उत्पादकांच्या लुटीवर लगाम, वजनकाटे डिजिटल सर्व्हरला जोडण्याची मागणी राजू शेट्टी.
महाराष्ट्रातील खाजगी आणि सहकारी साखर कारखान्याचे वजन काटे हे डिजिटल क आणि ऑनलाईन पद्धतीनं एकाच सर्व्हरला जोडावेत अशा प्रकारची मागणी गेल्या अनेक वर्षापासून स्वाभिमानी शेतकरी संघटना आणि मी स्वतःसुद्धा करत आहे, त्याचा पाठपुरावा करतोय. अखेर सरकारला जाग आली आणि साखर आयुक्तांनी वैधमापनशास्त्र विभाग मुंबई जे वजन काट्यांचं नियंत्रण करणारं खातं आहे त्यांना पत्र लिहिलं आहे की वारंवार वजनाबद्दल वजन का काटा मारल्याबद्दल ऊस उत्पादक शेतकऱ्यांच्या तक्रारी येत आहेत, माध्यमातून सुद्धा बातम्या येत आहेत आणि यावर काहीच कारवाई होत नाही. तेव्हा साखर आयुक्तांनी दोन मुद्दे वैधमापनशास्त्र विभागाच्या निदर्शनास आणून दिलेले आहेत. एकतर प्रत्येक साखर कारखान्याचा जो डिजिटल काटा आहे तो शासनाच्या एका सर्व्हरला जोडून घ्यावा, म्हणजे प्रत्येक काट्यामध्ये काही फेरफार झाली, छेडछाड झाली तर मुख्य सर्व्हर ज्यांच्या नियंत्रणाखाली आहे त्यांच्या लक्षात येईल आणि तातडीनं या काटामारीवर आळा घालता येईल. या संदर्भामध्ये काय करता येईल? किंवा दुसरी एक सूचना आम्ही केलेली होती की प्रत्येक साखर कारखान्यासमोर एक सरकारी वजन काटा उभा करावा, जेणेकरून शेतकरी त्या सरकारी वजन काट्यावरून ऊस वजन करून कारखान्याला नेऊन घालतील. या काट्यासाठी जो काही निधी उभा करायचा आहे तो एकतर जिल्हा नियोजन मंडळातून किंवा आमदार आणि खासदार यांच्या स्थानिक विकास निधीतून हा निधी उभा करता येणं स सहज शक्य आहे. अगदीच गरज पडली तर शेतकऱ्यांच्या ऊस बिलातून थोडीफार रक्कम कपात करून जवळ ती जे काही तीस चाळीस लाख रुपयाची आवश्यकता असते तेवढा निधी उभा करावा. परंतु ही जी लूट चालू आहे, सर्रास वीस टक्के वजन मारलं जातं. शेतकऱ्यांना शंभर टन ऊस पिकवला तर केवळ ऐंशी टनाचंच त्याला वजन मिळणार असेल आणि ही अशा प्रकारे दिवसा डवळ्या दरोडेखोरी होणार असेल तर याच्यावर आळा घालणं गरजेचं आहे. या काटामारीतून आणि रिकव्हरी चोरीतून महाराष्ट्रामध्ये साखर कारखानदारांचे काळ्या पैशाची एक समांतर अर्थव्यवस्था तयार झालेली आहे आणि या अर्थव्यवस्थेवर जर का नियंत्रण आणायचं असेल, टाच आणायची असेल तर सरकारी मालकीचे वजन काटे उभा करणे किंवा महाराष्ट्रातल्या सगळ्या साखर कारखान्यांचे वजन काटे डिजिटल ऑनलाईन करणं आणि राज्य सरकारच्या नियंत्रणाखाली एका सर्व्हरला ते जोडणं हा निर्णय घेतल्याशिवाय ऊस उत्पादक शेतकऱ्यांची लूट थांबणार नाही.